ताब्यात घेतलेला आहे. पुणे पोलिसनी जी इन्फॉर्मेशन मिळालेली होती त्याच्यावरती वर्कआउट करून त्याला त्याच्या गावातूनच ताब्यात घेतलेला आहे. बाकी डिटेल माहिती माननीय आयुक्त सर प्रेस कॉन्फरन्समध्ये देतील.
वेळा वेळा.
Thank you.
नाही मॅडम, काय झालं? कुठून ताब्यात घेतलं, काय सांगितलं?
कालचे जे आहे ती तरुणी 26 वर्षाची आहे, ती आपल्या गावाला चाललेली होती आणि तिथं जात असताना ती स्वारगेटला 5:30 5:45च्या दरम्यान स्वारगेट बस स्टँडला बसलेली होती. तर तिथे हा आरोपीने येऊन तिच्याशी ओळख करून घेतलेली आहे आणि गोड बोलून तिला विचारलं की ताई तू कुठं चाललेली आहे वगैरे. त्यावर त्या तरुणीनं त्याला सांगितलं की मी फलटणला चाललेली आहे असं. तेव्हा तो म्हटला की अरे ती फलटणची बस तर तिकडं लागलेली आहे म्हणे, रात्री लेट झालेली बस अजून आहे, तर तू चल लवकर, मी तुला त्या बसमध्ये बसवून देतो म्हणे, पटकन जायचं होईल तुला. मग त्याच्यावरती विश्वास ठेवून ती मुलगी त्याच्याबरोबर गेली. हे दिसतंय त्याच्यामध्ये गप्पा ते दोघं बोलतायत, हेही CCTV फुटेजमध्ये आपल्याला दिसतंय. बसमध्ये अंधार पाहून तिनं हा प्रश्न केला की बसमध्ये अंधार कसा काय आहे, तर त्यावर त्यानं सांगितलं की रात्रीची बस आहे, लेट झालेली, लोकं झोपलेले आहेत म्हणून त्याचा अंधार आहे, दिवे बंद केलेले आहेत, तू वर चढ आणि टॉर्चनं चेक कर, लोकं आहेत त्याच्यामध्ये. असं गोड बोलून त्यांना ती त्याच्या गोड बोलण्याला बळी पडून ती वरती चढली आणि टॉर्चनं पाहायला लागली, परंतु मीनवाईल हा वरती चढला, त्याने दरवाजा लावून घेतला आणि तिच्याशी तो अतिप्रसंग केलेला आहे. त्याच्यानंतर आरोपी तिथून निघून गेला आणि ही मुलगी आपल्या बसमध्ये बसून गावी चाललेली होती परत. तर तिच्या मित्राशी ती बोलली आणि मित्राने तिला सांगितलं की जाऊन तू पोलीस स्टेशनला कंप्लेंट कर. त्यावरती ती पोलीस स्टेशनला आल्यानंतर आम्ही इमिजिएट तिची कंप्लेंट घेतलेली आहे, तपास चालू केला. CCTV फुटेजमधून आम्ही आरोपीही निष्पन्न केलेला आहे आणि या आरोपीला शोधण्यासाठी जवळपास 8 टीम आमच्या आत्ता कार्यरत आहेत कालपासून.
कुठेतरी बस स्टँडवर सिक्युरिटीची सुविधा कमी पडते असं वाटतंय का?
बस स्टँडची सिक्युरिटी आहे त्याच्याबद्दल आम्ही तपास करू आणि पोलिसांकडून तिथं पेट्रोलिंग लावलेलं असतं. 2 महिलाही रात्रीच्या तिथं ठेवल्या जातात की ज्या लेडीजला येणाऱ्या जाणाऱ्या मदत करतील असं. परंतु हा जो प्रसंग आहे हा बस स्टँडच्या आतमध्ये आणि एका बसमध्ये घडलेला आहे, तर त्यामुळे तपासामध्ये काय निष्पन्न होतंय ते आपण पाहू.
काल ही घटना.